महेश दर्शनाचा आम्ही व्हिडिओ बनवून टाकला होता
इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामला, तर आम्हाला माफ करा.
एडिट करून टाकेल.
एडिट करून टाकला होता.
आमची चुकी झाली.
आमची चुकी झाली.
नाही, याच्या पुढे आम्ही असं नाही करणार नाही.
त्याचे पुढे व्हिडिओ आम्ही बनवणार नाही.
दुसरं कोणी बनवतो त्यांना
ना दुसरं कोणी बनवू नका.
नमस्कार, मी दर्शना. तर आमचा म्हणजे कालच एक व्हिडिओ बनलेला महेशचा आणि माझा. तर म्हणजे ठीक आहे, तुम्ही कॉमेडी वगैरे रील्स बनवतात, कसे पण टाकतात, तर मी म्हणजे सगळे व्हिडिओना दुर्लक्ष केले, पण एवढे पण घाण नका व्हिडिओ बनवू की ज्याची म्हणजे ज्याची त्याची लाईफ आहे. असं खूप वाईट वाटले मला. तर अंकुशनी म्हणजे त्या मुलाचा पत्ता वगैरे काढलेला आणि गेलेले पण. तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की असे घाण व्हिडिओ अजिबात बनवू नका.
त्यांच्या आम्ही घरी गेलो होतो आज. महेश होता, मी होता, अंकुश मोरे, म्हणजे असं मित्र होता कमलेश काकड. तर त्यांना आम्ही सांगला का असा व्हिडिओ नका बनवा ना, आम्ही व्हिडिओ पुढे टाकणारच आहोत. म्हणजे त्यांचा आम्ही व्हिडिओ काढलेला हा, तर म्हणजे ब्लॅक अँडमध्ये थोडा दाखवून त्यांचे म्हणजे असा चेहरा तर नाही, पण पुढे दाखवता तुम्हाला नांगदासच ना. असा कोणा व्हिडिओ बनवू नका ना, सगळेही व्हिडिओ बनवा असा, म्हणजे असं काहीतरी का चुकीचे व्हिडिओ बनलं नाही पाहिजेत, कारण की आज आमचं व्हिडिओ यांचं बनता हा, उद्या तुमचं बनतील. तर सगळ्यांना सपोर्ट करा.
तर प्लीज असे व्हिडिओ नका बनवू, कारण की ज्याची त्याची लाईफ आहे. असं असं तुम्हाला तर मजा वाटते, पण आता ज्याचा व्हिडिओ बनतो त्याला किती ॲडजस्ट करायला लागते. आता आम्ही एवढे चांगले राहायचं मस्त, हां, आम्ही त्याच्यासाठी चांगले राहू, कोणाशी काही नाही संबंध ना. तुम्ही कसं पण व्हिडिओ टाकाल, आमच्या घरचे नाही दिलं, आमच्या घरच्यांना कसा वाटेल, जरा विचार करा प्लीज ना, घाण व्हिडिओ नका टाकू.
आम्ही व्हिडिओ बनवले हा महेशने ना ते, तर ते तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पुढं.
नमस्कार मित्रांनो, मी महेश उंबरसाडा. तर आमचा एक फोटो व्हायरल केला होता माझा आणि दर्शनाचा. तर तो AIच्या माध्यमातून काहीतरी व्हायरल केला होता. तर आम्ही आज गेलो होतो त्यांच्याकडे घरी.
आम्ही सगळेजण गेलो होतो, सगळेजण.
म्हणजे ते फोटोचा व्हिडिओ एडिट करून ना तो सोशल मीडियावर टाकला, म्हणजे इंस्टाग्रामवर.
Fake ID, fake ID.
Fake ID बनवून ना सोशल म्हणजे इंस्टाग्रामवर टाकला होता.
त्या पण किती पाच
11 तासात 2 लाखाच्या वरती तो व्हिडिओ त्याचे त्या पोराचे म्हणजे तो कमी वयाचा होता काहीतरी, 17-18 वर्षाचा पोर होता.
पाच आयडिया, किती आयडिया? पाच.
त्याचे मोबाईल मध्ये जवळजवळ 10च्या वरती फेक आयडिया पोरींच्या त्या पण त्या आम्ही व्हिडिओ मध्ये पुढे दाखवणार होतो तुम्हाला.
व्हिडिओमध्ये ते आम्ही दाखवणार आहे, आयडिया पण दाखवणार आहेत. आयडिया उडवले ना, आयडिया उडवल्या, पण आम्ही ते ज्यांना म्हणजे
त्याच्यातून सगळा व्हिडिओ सगळा घेऊन ठेवला आम्ही.
ज्यांनी व्हिडिओ बनेल त्यांचे व्हिडिओ आम्ही टाकणार आहेत व्हिडिओमध्ये. तर तुम्ही नांगजास म्हणजे ब्लॅक अँड मध्ये टाकू जरा, म्हणजे असा चेहरा बिहरा नाही ना. आम्ही दर्शना पण व्हिडिओ बनवेल, आम्ही तर बनवलाय. आणि सगळ्यांनी व्हिडिओ बनवा ना, शेअरिंग करा आता.
जास्ती म्हणजे शेअर करा आणि पुन्हा परत होऊ नये.
आयडीला रिपोर्ट ती आयडी आपले व्हिडिओ टाकू, त्या आयडीला रिपोर्ट म्हणजे
हा, आम्ही आयडिया वाटल्यास टाकू, म्हणजे अशा व्हिडिओला पण तरी पण एक.
हा, आम्ही तर लॉग आउट केला, पण तो परत काय भरोसा नाही.
हा, चालेल. आम्ही करू नका.
बाकीचं काय असा काही करू नको, दुसऱ्यांची इज्जत नको अशा फालतूगिरी करू नको.
इज्जत नका काढू, हा. हा. दुसरी लोक चांगला करा, आम्ही पण सपोर्ट करू.
हे चुकीचं आहे. हा ना.
हा, चांगला काम केलं तर आम्ही पण सपोर्ट करू सगळ्यांना. तर आम्ही पुढचा आता दाखवणार आहे.
तुमच्या घरचा कोणी आहे का नाही? नाही म्हणजे होवा तर बाहेर असं आम्हाला कसं म्हणजे तुझशी आम्ही बोलून तर बेस नाही, आता जरा घरचा कोणीतरी ऐकायला झालं ना, तर म्हणजे बेस हा. तुमचे ऐसे कुठं आहे? ऐसे कामाला जाईल ना बस बाहेर आहे ती बसून.
ये ना, बाहेर ये ना, बाहेर ये ना, बाहेर ये ना.
ते त्यांना बोला, साईड त्यांना. नाही.
त्याचा मोबाईल दाखव मला. पासवर्ड खोल.
हा.
पासवर्ड खोल ना.
पासवर्ड खोल. याच्याशिवाय नेटवर्क नाही.
ये, ये रे. इंस्टाग्राम दाखव.
अरे
ही आयडी, ही आयडी, मेन आयडी.
सगळे आयडी कुठे?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आयडी. आता याचीच ना आयडी.
एवढं कमेंट केलं काय, काढून टाक, काढून टाक व्हिडिओ, तरी नाही काढून टाकत.
काय?
एवढं पहिलंच कमेंट करेल.
काढून टाकतं, आम्ही येतो पण नाही इकडं.
येतं पण नाही असं. त्यातच एवढं कमेंट केलं काय, काढून टाक रे व्हिडिओ, काढून टाक, नको ठेवू, नको ठेवू, तरी पण नाही काढून टाकत. तसं आहे ते काय?
व्हिडिओ डिलीट.
हे दाखव, यावर दाखव, शूटिंग चालू आहे ना.
आता ही आयडी कशी डिलीट केली?
महेश दर्शनाचा आम्ही व्हिडिओ बनवून टाकला होता
इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामला, तर आम्हाला माफ करा.
एडिट करून टाकेल.
एडिट करून टाकला होता.
आमची चुकी झाली.
आमची चुकी झाली.
नाही, याच्या पुढे आम्ही असं नाही करणार नाही.
याच्या पुढे व्हिडिओ आम्ही बनवणार नाही.
दुसरं कोणी बनवत त्यांना
ना दुसरं कोणी बनवू नका.
दर्शना झिरवाचा आम्ही फोटो एडिट करून टाकला होता.
तू पण बोला महेशचा व्हिडिओ.
आमच्याकडून चुकी झाली.
आमच्याकडून चुकी झाली.
हा.
तर आम्हाला माफ करा.
माफ करा.
याच्या पुढे आम्ही असं व्हिडिओ नाही
हा, याच्या पुढे आम्ही व्हिडिओ बनवायचे नाही.
सर्वांना मानाचं जोहार, जय आदिवासी मित्रांवर. मित्रांनो, तुम्हाला माहीत असतील की आज सध्या एक 2 दिवसापूर्वी एक दर्शना झिरवा आणि महेश उंबरसाडा यांची फोटो एडिटिंग करून आणि इंस्टाग्रामला पोस्ट केले होते. तर असे घाणेरडे फोटो करून ते पोस्ट केले होते. त्यांची पण लाईफ आहे, असं नाही की ते वाऱ्यावर सोडल्यात त्यांना पण, कारण ते आज एवढे मेहनत करून आज ते एवढे पुढे गेलेले आहेत. आणि त्यांच्या आज सबस्क्रायबर बघाल मित्रांनो, तर त्यांच्या लाखोमध्ये त्यांचे सबस्क्रायबर आहेत. तर आज ते माणसाला काही बघवत नाही, पण ज्या व्यक्तींनी त्यांचे फोटो एडिटिंग करून आणि इंस्टाग्रामला पोस्ट केले, त्या व्यक्तींना कारवाई झालीच पाहिजे. कारण जर त्या व्यक्तींना कारवाई झाली नाही ना, तर कसं आहे माहीत का, आज त्यांना हेही जर त्यांना माफ केलं तर दुसरा व्यक्ती पण ते पोस्ट करतील, म्हणजे फोटो त्यांचं काढतील, असं काहीतरी विचित्र बनवणार आणि पोस्ट करणार. आणि सध्या तर त्याच्या आधी थोडे म्हणजे ह्या 2 दिवसावर एक पोस्ट फोटो केला त्यांचा, असं विचित्र फोटो करून पोस्ट करून ते अपलोड केला होता. तर त्याच्या आधी असंच इंस्टाग्रामला महेशने दर्शनाला धोका दिला, महेशनी दर्शनाला धोका दिला, असे सतत ते हे व्हायचं आहे. आपले फोटो म्हणजे व्हिडिओ अशी रील बनवायची, कुठल्या तरी गाण्यातला शब्द असा कट करायचा, असं म्हणजे थोडासा सॅड सॉन्ग असेल तिथला त्यानं दाखवायचं, असं रडताना सीन बोलावायचे की महेशनी दर्शनाला धोका दिला. असे मला काय सांगायचं आहे, त्या व्यक्तींना तुम्हाला बदनाम करून काय भेटते? आज तेही मेहनत करून ते नाव कमवलं आहे, तर तुम्ही आज त्या व्यक्तींना हे करता, असं बदनाम करता. आज ते पालघरचे टॉप, एकदम टॉप कलाकार आहेत ते. आज त्यांच्या चॅनलचे आज दर्शना झिरवाचे म्हणजे 2.5 लाखचे त्याचे सबस्क्रायबरच्या पुढे तिचे आहेत. आज मित्रांनो तुम्हाला माहीत असतील की आणि महेश उंबरसाडा पण आज त्यांनी पण त्याचे सबस्क्रायबर पण भरपूर आहेत. तर तुम्ही त्यांची असं वाट का लावता, मला तेच समजत नाही की आज तुमची पण एखादी बहीण असेल तर ती बहिणीचं जर असं फोटो वाईट साईड बनवून आणि इंस्टाग्रामला पोस्ट केले किंवा एखाद्या वेबसाईटला अपलोड केले तर तुम्हाला पण बेकार वाटेल. म्हणजे आज त्या दर्शनाची तुम्ही वाट लावता तर त्याच्या भावाला पण वाईट वाटत असेल. जर तुमच्या बहिणीचा फोटो अपलोड केला असेल तर तुमच्या भावाला पण वाईट वाटेल ना. असं करू नका प्लीज, रिक्वेस्ट करतो. ते माझे खास फ्रेंड आहेत आणि हा नक्कीच नक्कीच जर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघत असाल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि रिक्वेस्ट करतो की त्यांचा असे फोटो कधी बनवू नका आणि अशा घाणेरड्या रील बनवू नका की दर्शनाला धोका दिलं, महेशला धोका दिलं, असं काहीच ना, त्यांच्या नावाची अशी टिंगल काय उडवू नका, कारण ते पालघरचे टॉप कलाकार आहेत, त्यांना सर्व माणसं इज्जत देतात. पण जे माणसं असं काय करतात ते मला काय समजत नाही. पण रिक्वेस्ट करतो, मनापासून रिक्वेस्ट करतो का त्या व्यक्तींची अशी वाट लावू नका. जय जोहार, जय आदिवासी.